माझी गुणवान, माझ्या राजा माझ्या सर्जा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu diary YouTube चॅनलमध्ये. आज आलो आहोत आपण महाजने येथे बैलगाडी बघायला. आताच घोडागाडी सुटलेली आहे, तर व्हिडिओ आपण पूर्ण करणार आहोत.
झेंड्यावरती सुद्धा आहे, पूर्ण बघा व्हिडिओ. तर मित्रांनो बघा परू सुद्धा आणि परूचा पोरगा हाय कर हाय कर. आणि बघू शकता इकडे बैलगाडी आज खूप आले आहेत. पहिली शर्यत आहे आपल्या विभागातली.
समीर गावन, गाव वावी.
गाव बैलांची ओळख करून द्या ना.
बैलांची नाही ना मालक
नाव काय बैलांचे?
मुंडा आणि लालू.
लालू. आज पहिलीच शर्यत आहे काय?
नाही नाही बरोबर.
नाही, या वर्षातली पहिलीच आहे का?
पहिले
All the best. पहिलीच शर्यत आहे, तुला ऑल the best. काय सांगशील, पहिलीच शर्यत आहे आपल्या विभागातली?
Thank you, thank you, thank you.
आपल्या विभागातली पहिलीच शर्यत आहे, काय सांगशील तू?
तर पहिली शर्यत आता बघू आता काय होते ते काय गाडीचं पण काय सांग.
गाड्यांचं गाडी कुठे आहे आपली?
गाडी तिकडे ठेवू. थ्री क्वार्टरला गाडी आहे.
काय का नाव काय तुमचं?
माझं विलास मोरे, मल्ल्यान.
विलास मोरे. गाव? वर्ष किती, वय किती झालं तुमचं?
माझं आज 50-60 आला
मग किती वर्षापासून आपण बैलगाडी हाकलताय?
तरी मी 20-22 वर्ष असं असल्यापासून झालं.
20-22 वर्ष गाडी हाकलताय काय? आता जोड तुमचा आता नवीन केलाय का?
हा हा नवीन केला.
नावं सांगा ना. नावं काय बैलांची? लक्ष आणि पिंट्या. ह्या वर्षाची पहिलीच शर्यत आहे का?
हा पहिले, हा पहिला आहे, तो जुना आहे.
अच्छा, मग तुम्हाला ऑल the best शर्यतीसाठी. हे बघा, एक अतिशय सुंदर बैलजोडी आहे. नाव काय?
सिद्धांत किशोर शेळके,
सिद्धांत किशोर शेलके. गाव कुठला?
अंदोशी,
अंदोशी. कितव्या गटात आहे आज गाडी?
नवव्या,
मग ह्या जोडीची पहिलीच शर्यत आहे का आधी हाकललंय?
पहिलीच,
पहिलीच शर्यत आहे काय? नवीनच काढलेत.
नवीनच काढले.
कुठून घेतला जोड?
इथून अशोक मानकडे.
अच्छा, पहिलीच शर्यत आहे, तुम्हाला ऑल the best शर्यतीसाठी.
आम्ही नवव्या.
कितव्या गटात आहे? 9व्या गटात. नावं काय आहेत बैलांची?
बाल्यानं सुंदर.
बाल्या आणि सुंदर. काका नाव काय आपलं?
दत्ताराम केसरी शिर्के, अंदेश.
गाव? अंदोशी. किती वर्ष, वय वर्ष किती आहे तुमचं?
माझं का 55.
55. आणि हे बैलगाडी क्षेत्रात कधीपासून आहात, किती वर्षापासून?
फायनलपासून तर अजूनपर्यंत पहिली गटापर्यंत,
नाही नाही, म्हणजे वयाच्या कितव्या वर्षापासून आहात?
सातवीपासून.
7वीपासून, म्हणजे 13-14 वर्षापासून शर्यत तुम्ही करताय. तर हा कितवा जोड असेल तुमचा?
आता जोड का सांगू शकत नाही एवढं.
<laughs> तरी नाव काय आहेत बैलांची?
बैजा वारी.
बैजा आणि हा वारी. तर ही या बैलांची शर्यत पहिलीच आहे की आधी?
नाही नाही, गेल्या वर्षी आई सतत पहिला नंबर,
अच्छा, मग या वर्षीच्या शर्यतीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
या वर्षी पहिली, आता आठवी.
कितव्या गटात आहे गाडी? 8व्या गटात. तर मित्रांनो आपला मयूर आहे, मयूरची आज गाडी आहे. दहा कितव्या गटाला आहे?
प्री क्वार्टरला आहे.
प्री क्वार्टरला गाडी आहे. आणि हा गेल्या वर्षीचाच जोड आहे ना?
हा, गेल्या वर्षी
गेल्या वर्षी जाम नंबर मारले, तर या वर्षी काय वाटते बैलांचे चालचलन व्यवस्थित आहेत?
नाही आहेत, व्यवस्थित आहेत. गेल्या वर्षी जसे होते तसेच आहेत यंदा पण.
तर नक्की तुला ऑल the best शर्यतीसाठी.
Thank you.
नाव सांगते कोणाचे?
आद्या मनीष चेरकर.
बघा आद्या मनीष चेरकर यांची नावं सांग.
मल्हार आणि परशा.
हा मल्हार आणि हा परशा.
मल्हार.
पब्लिक बघ.
राकेश भोपी, राकेशजी भोपी कुठे आले असेल त्यांनी व्यासपीठावर यायचं. राकेश भोपी. सर्व नम्र विनंती आहे की मैदानामध्ये सन्मान्य सुनीलजी घरत कुठे आले असेल त्यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. सुनीलजी घरत. तुम्ही सांभाळ. पब्लिकनी साईडला व्हायचं आहे, पब्लिकनी साईडला व्हायचं आहे.
ही गाडी बघा, प्रथम क्रमांक आलेले फायनल मध्ये. नाव सांग दादा, नाव सांग, गाडीवाल्यांचं नाव. सतीश वारगे. गाव अभियंता दादा सेठ, अभिनंदन.
ए गुला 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 रे.
हे बघा प्रथम क्रमांक आलेली आहे गाडी. अभिनंदन दा आणि तुमचे अभिनंदन.
हा बाबा कोतवाल, अमोल कोतवाल. जय, नमस्कार.
एक मिनिट दादा, दोन वेळा फायनल मारली, पण आजच्या मातीबंदाची शर्यतीबद्दल काय सांगशील, कशी वाटली?
एकदम खूप चांगल्या झाल्या शर्यत. पहिलीच पहिलीच असून चांगली सतीजनाची गाडी नंबरात लागली, चांगलं झालं.
म्हणजे गाडीवानाची मेहनत पण तेवढीच होती आणि खरोखर हे मैदान त्यांनी गाजवलं. पहिल्यापासून मेहनत चालू होती या गाडी मालकामध्ये का आपण या स्पर्धेमध्ये काहीतरी विजेता होऊ या विषयाने त्याची पूर्ण तयारी होती आणि खरोखरच त्यांनी या मेहनतीला काहीतरी सार्थक ठरला आणि नंबरामध्ये गाडी बसवली.
अभिनंदन, पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. अभि दादा गेला काय? दादा तू नेहमी समुद्र किनाऱ्यावर असतो आम्हाला माहिती आहे, पण आज माती बंदरला तू बोलतोस पहिल्यांदा गाडी हाकलली का?
पहिल्यांदा गाडी आधी फायनलला हाकलली.
कसा वाटला अनुभव?
अनुभव थोडा जाताना बसताना थोडासा जरा हातपाय थरथर करत होते, कारण एवढ्या मोठ्या ग्रुपमध्ये गाडी फर्स्ट टाइम हाकलतोय आणि अनुभवाच्या बळावर काहीतरी मला थोडा आणखी आम्ही शिकायला आलं.
हा,
जेवढा अनुभव घेता येईल तेवढा.
thank you, thank you.
Praful Gaikar.
Praful Gaikar, Yashwant यांची गाडी फायनलमध्ये तिसरी आलेली आहे. प्रथमतः दादा अभिनंदन. रोहा तालुक्यातून आलेत तुम्ही आणि तुम्हाला नंबर भेटला आज, अभिनंदन. ते बैलांची नावं सांग ना. छब्या आणि बाबू. कितवा नंबर आहे फायनलमध्ये? फायनलमध्ये तिसऱ्यांदा नंबरला आलेले आहे का? अच्छा, फर्स्ट टाइम फायनलमध्ये नंबरला आले का? आणि अलिबागमध्ये कितव्यांदा आला तुम्ही?
अलिबागमध्ये कितव्यांदा आले गाडी?
यंदा पहिल्यांदा आलो, यंदा पहिल्यांदा आलो. यंदा तिसऱ्या वर्षी आम्ही नंबर मारले, कायम नंबर मारले.
हा दादा अभिनंदन तुझं आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो ही बघा, ही गाडी आहे रोहन कृष्णा पाटील वडाव यांची. सेमीफायनलमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. तुमचं अभिनंदन. नाव सांग ना बैलाचे ह्याचे.
रुद्रा.
रुद्रा.
रुद्रा रुद्रा.
आणि हा तर कितवा नंबर आहे या जोडीचा कितवा नंबर आहे?
बाईजा. पहिला नंबर आहे.
नाही नाही, ओव्हरऑल कितवा बक्षीस?
आतापर्यंत नंबर आहे या बैलासोबत हा आमचा तिसरा नंबर आहे.
आणि हा नवीन घेतला आहे का?
नाही नाही, हा याचे बरेच नंबर आहेत.
अच्छा, आपल्या विभागातील पहिली शर्यत आणि पहिलाच गुलाल भेटला, खूप आनंद झाला असेल.
3-4 नंबर झाले सेमीफायनल.
तर अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. आणि दादाची सुद्धा जोड लवकरच दिसणार आहे आपल्याला. ही गाडी आपण चिखलीला सुद्धा बघितलेली, सेमी तेव्हा क्वार्टरमध्ये आलेली ना, क्वार्टरमध्ये आली ना, आज सेमीफायनलमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. तर दादा अभिनंदन, एक गट वरती गेला. नेक्स्ट टाइम नक्कीच फायनलला असेल. आणि ही सगळी मित्रपरिवार आहे. तर कसं वाटली आज शर्यत?
खूप छान वाटलं.
बैलांतर हाऊस केली.
चांगले धावले.
पुन्हा एकदा तुझं अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो ही गाडी आहे आपला बामणगावचा दादा ओळखत असाल, प्री क्वार्टरमध्ये दुसरा क्रमांक मिळालेला आहे. तर प्रथमतः दादा तुझं खूप अभिनंदन, पहिलीच शर्यत होती आपल्या विभागातली. कसं वाटतंय मग आज संध्याकाळी पार्टी वगैरे खूप जोरात? एकदा बैलांची नाव सांग ना.
हा बंटी.
बंटी आणि पाखऱ्या. तर अभिनंदन सगळ्यांचं, हे सगळे खूप मेहनत करत असतात.
आणि हे बैल पकडला ते फायनल सम्राट आहेत रघुनाथ प्रधान. हे बघा मोठा बैल
आणि हे आपले प्रधान काका आहेत, यांची सुद्धा जोडी लवकरच दिसणार आहे ना?
दिसणार आहे लवकरच.
नक्की.
येऊ द्या गाडी बंदरात.
तर एकदा एकदा मला नाद एकच. काय वय किती झाले आपलं?
76.
76 वय झाले. आणि किती वर्ष बैलगाडी क्षेत्रात आहात?
मी 8 वर्ष.
हा, 8 वर्षापासून, म्हणजे वय 70 वर्ष तुम्ही बैलगाडी हाकलताय.
हो.
बघा नाद बघा बैलगाडीचा किती असतो. आणि ही गाडी आहे पप्पू दादा गुंजाल यांची, फायनल मध्ये दुसरी आलेली आहे ना?
माझा मुलगा आहे.
हो घेतलं.
बाबू.
आता प्रथमतः अभिनंदन. आणि दादांचे वडील आहेत बघा, 76 वर्ष झाले तरी अजून बैलगाडी बघायला येतात. एकदा बैलांची नावं सांगा ना मला. बाबू आणि सोन्या.
बाबू आणि सोन्या.
अभिनंदन अभिनंदन.
ग्रुप घे.
टाक्या बघ सचिन.
नाद एकच
बैलगाडा शर्यत.
जरा बैलांबद्दल सांग ना, बैलांची कुठून खरेदी केली, बैलांची खरेदी वगैरे कुठून केली?
हा देशमुख मागून घेतला आणि तो आशीर्वाद बाबा सुतार.
यंदाच जोड थांबलाय का? आणि चिखली बंदरला थोडं बॅड लक मुलं <laughs> तर त्याची कसर आज भरून निघाली असेल. मित्रांनो ही गाडी निर्मित प्रमोद वादळ यांची आहे. 12व्या गटामध्ये पहिली दुसरी आलेली आहे.
पहिली दुसरी आली.
गाव कोणता? बेलोशी. तर अभिनंदन दादा, <laughs> अभिनंदन. बैलांची नावं सांग ना.
तो सोन्या आणि इकडे हरण्या.
हा सोन्या आणि हरण्या. तर पहिली शर्यत होती का जोडीची?
पहिली शर्यत.
म्हणजे पहिल्या शर्यतीत गुलाबीला वेगळाच आनंद असेल आज. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपला आहे दादा मयूरची गाडी आज प्री क्वार्टरमध्ये दुसरी बसलेली आहे, तिसरी बसलेली आहे, पण पहिली शर्यत आणि गुलाल भेटला, कसं वाटतंय आज?
3 नंबर, 3 नंबर. खूप आनंद आहे मला.
गेल्या वर्षी आणि या तुलनेत या वर्षी काही फरक बैलांमध्ये?
नाही, गेल्या वर्षी प्री क्वार्टरपर्यंत गाडी चालली नव्हती, पण यंदा पहिल्याच गाड्यांना माझी प्री क्वार्टरमध्ये गाडी उतरली आणि गुलाल घेतला. मी खूप आनंदी आहे.
म्हणजे बैलांची प्रगती झालेली आहे.
हो, चांगली प्रगती झाली.
तर आता नेक्स्ट टाइम नक्कीच क्वार्टर फायनलमध्ये नंबर मारशील. कॉंग्रॅच्युलेशन. ही गाडी आहे मनवा रोशन पाटील बेलोशी यांची, सेमीफायनलमध्ये तिसरी आलेली आहे. रोशन प्रथमतः अभिनंदन तुझं.
धन्यवाद.
पहिली शर्यत आणि गुलाल मिला कसं वाटतंय आज?
अतिशय आनंद वाटतोय. थोडंफार प्रयत्न कमी पडले, पण पुढल्या वेळेला नक्कीच आम्ही जास्त तयारीने उतरू.
आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत बैलांमध्ये काय फरक जाणवतोय?
आणि फरक तसा काही नाही, पहिलीच बंदर आहे, त्याच्यामुळं थोडंफार कमी जास्त होतं. अजून काही सराव नाही बैलांचा बरोबर.
नक्कीच पुढल्या वेळेला पहिला की पहिलाच नंबर घेऊ.
नक्की पुढल्या वेळेला आणखीन प्रयत्न करणार. धन्यवाद.
साहिल सुद्धा आहे सोबत. आणि बैलांची नावं सांग एकदा.
हरणे आणि ह्याचं पिंटू.
हरण्या आणि पेंटू. पुनश्च अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
अमित अनिल गुरव चित्रादेवी यांची
हा ही बैलगाडी मित्र हमेशा म्हणजे प्रत्येक शर्यतीत हिरेरीन भागीत हा मोहरा त्यांनी विकला होता, परत घेतला त्यांनी, परंतु हा बैल त्यांना विनर अगदी लकी ठरलेला आहे. मोहरा हा बैल दिसत आहे समोर आपल्याला आणि तो पकडलेला आहे तो अमित गुरव आणि त्याचे सहकारी सगळे बघत दिसत आहे शीतला देवीवाले आणि सर्व मित्रमंडळ आहे त्याचं. आणि किशोर आहे की नाही? हा आहे ना, थांबा एक सेकंड. हा ड्रायव्हर कुठं आहे? चालू ठेव एक मिनिट. यांचा ड्रायव्हर जो जाकी असतो तो किशोर आपला अतिशय उत्कृष्ट बैलगाडी हाकला आणि सेमीफायनल मध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्यांचं अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. धन्यवाद, धन्यवाद.
नाद एकच.
नाद एकच बैलगाडी शर्यत मला.
सांग गाडीचं नाव सांगा ना.
नंदकुमार सुरे.
नंदकुमार तुरे, गाव वावे.
वा वा.
कोणत्या गटात होती?
Quarter final.
Quarter फायनलमध्ये पहिली आली का? अभिनंदन सगळ्यांचं. पहिली शर्यत आणि गुलाल मिळाला, कसं वाटतंय आज?
मस्त ना, आनंदच होतोय.
हा जोड कधी बनवला?
या वर्षीच बनवला का? आणि पहिलीच शर्यत होती का यांची? अच्छा, पहिल्या शर्यतीत गुलाल मिळाला म्हणजे खूप आनंद झाला. अभिनंदन. आणि पुढील शर्यतीसाठी
यो बाला आहे इथला, आयो जाकी पण आहे.
खूप बैलांची एकदा नावं सांग.
अयो अरे गोट्या पण आहे आपला आमचा बघा.
सर्जा, सर्जा आणि बैजा.
गोट्या घ्या, गोट्या घे पहिला.
छान, अभिनंदन सगळ्यांचं.
आणि ऋषीबाई आपला
पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
पाठवतो युट्यूब.
नाव सांगा.
नाव सूरज दत्तात्रय लोहार आणि स्वप्नील दत्तात्रय लोहार.
गाव?
गट क्रमांक 4 मध्ये होती गाडी आमची. गाव आमचं चौल बेलाई.
हां.
आणि हे घरी आमच्या घरचेच बैल आहेत आणि आम्ही घरीच मेहनत घेतली यांची, खूप मेहनत घेतो. आणि गाडी पहिली ही हा बैल आहे ना, हा एकदम म्हणजे कसं की हा असा चालतच नव्हता, घुसायचा. पण आम्हाला या बैलावर एवढा विश्वास होता की त्याने आज गेल्या वर्षी 2 नंबर, तिसरा आणि पहिला, आणि ह्या वर्षी प्रथम सुरुवातीत प्रथम क्रमांक मिळवलेला आहे चौथ्या गटात.
बैलांची नावं सांग एकदा.
याला आम्ही जय आणि वीरू नाव ठेवलेलं आहे आणि यांना आम्ही टोपण नाव याला मथुर आणि त्याला सरपंच बाकासूर या नावाने आम्ही उद्भवतो त्यांना.
जय आणि वीरू. खूप छान. पहिलीच शर्यत आणि गुलाल मिळाला, खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, तुमचे पण धन्यवाद.
आणि पुढील शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you. तर मित्रांनो, आजची महाजने येथील बैलगाडी स्पर्धा झालेली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद.